नमस्कार, मी ज्योती बिवलकर आणि दापोली वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खास बातचीत करणार आहोत दापोलीचे कार्यसम्राट आमदार योगेश दादा कदम यांच्याबरोबर. योगेश दादा, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल आपल्या प्रचारसभेसाठी दापोलीमध्ये आले होते आणि त्यावेळेला आपल्या भाषणात बोलताना मुख्यमंत्र्यांनी आपलं खूप कौतुक केलं, आपल्या नावाचा वारंवार ते उल्लेख करत होते. तर काय सांगाल? आणि एक सभा जी होती कालची ती अभूतपूर्व अशी सभा होती, तर काय सांगाल या सभेविषयी?
मुख्यमंत्री साहेबांचा नेहमीच आम्हाला आधार राहिला आहे. विकास कामांसोबत संघटनात्मक देखील ताकद त्यांनी आम्हाला नेहमीच दिलेली आहे. आणि शेवटी जेव्हा विकास कामांची अपेक्षा कार्यकर्त्यांची पूर्ण होते तेव्हा कार्यकर्ता तुमच्या पाठीशी ठाम उभा राहतो. जनतेच्या अपेक्षा विकास कामांच्या अपेक्षा जेव्हा पूर्ण होतात तेव्हा जनता तुमच्या पाठीशी ठाम उभी राहते. आणि म्हणून मला वाटतं त्यांचा आधार हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचाच तो प्रतिसाद काल आपल्याला दापोलीमध्ये त्या सभेच्या रूपाने पाहायला मिळाला.
आणि दापोलीचं विजन काय आहे तुमच्या मनामध्ये? तुम्ही काही स्वप्न पाहिले आहे का?
ते मी माझं शेवटी जी विकास आजपर्यंत आपण केली ती पायाभूत सुविधांची केली. भविष्यामध्ये दापोली मतदारसंघामध्ये रोजगार आला पाहिजे ह्या दृष्टीने आपण दोन मोठ्या कंपन्या आपण आणल्या आहेत. एक कोका-कोला कंपनी आपण आणलेली आहे आणि दुसरं आपण जी भारती शिपयार्ड बंद पडली त्याचं लिक्विडेशन नंतर स्क्वेअर पोर्ट सारखी कंपनी आणलेली आहे. रोजगाराची संधी दापोली मतदारसंघामध्ये उभा राहत असताना एक मंडणगड तालुक्यामध्ये आपण आता MIDC देखील करतोय आणि ही MIDC ही मेजर MIDC असणार आहे. 1000 एकरमध्ये ही MIDC असणार आहे. त्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती व्हावी ह्या दृष्टीने आपण ही महत्त्वाची पावलं आपण उचलतोय. पर्यटनच्या दृष्टीने देखील काही विकास आपण दापोली मतदारसंघात करतोय. त्याचा देखील आपण चांगले एक डेव्हलपमेंट प्लॅन आपण तयार करतो जेणेकरून भविष्यामध्ये आपले बीचेस हे डेव्हलप झाले पाहिजेत. ह्यासाठी आपण दोन गोष्टीवरती आपण लक्ष केंद्रित करतो.
बरोबर आहे. आणि तरुण वर्ग तुमच्याकडे खास करून आता आशेने पाहू लागले, किती लवकरात वेळेत हे
नाही, म्हणून रोजगार उपलब्ध झाला पाहिजे ही महत्वाची बाब आहे ना. जोपर्यंत रोजगार येणार नाही तोपर्यंत आपल्या इथे स्थलांतरित झालेला कोकणी माणूस हा पुन्हा गावाकडे वळणार नाही. आणि स्थलांतरितांची संख्या ही प्रचंड मोठी आहे आणि आज ती जर का मुलं पुन्हा आपल्या गावाकडे यायची असेल आपल्या आईवडिलांकडे तर उद्योग उभे केल्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही आणि त्याकडे आम्ही काम करतो.
काल दापोली पंचायत समितीचे माजी सभापती किशोरभाई देसाई आपल्या पक्षात आलेले आहेत आणि त्या एक जमेची बाब आपल्यासाठी समजली जाते, काय सांगाल?
नाही, किशोरजी देसाई यांचा नक्कीच अनुभव त्यांच्या पाठीशी मोठा आहे. एक तळागाळामधला कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे आणि आरोग्य विभागामध्ये त्यांचं काम देखील चांगलं आहे. एक उत्तम संघटन कौशल्य त्यांच्याकडे आहे आणि म्हणून नक्कीच किशोरजी आमच्यासोबत आल्याचा आम्हाला आनंद आहे. आणि खास करून विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी येणं, त्यांची चांगली ताकद आमच्या पाठीशी नक्कीच उभी राहते. त्यांचं वलय नक्कीच मतदारसंघामध्ये आहे.
खूप पाठिंबा मिळू शकतो तुम्हाला, कारण त्यांची जी ओळख आहे.
100% मॅडम, अगदी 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 100%.
आता आरोग्याविषयी एक प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. दापोली मतदारसंघ असू दे, दापोली मतदारसंघात खेड, दापोली, मंडणगड या तिन्ही तालुक्यांमध्ये रुग्ण जेव्हा क्रिटिकल होतो तेव्हा मुंबई पुण्याला हलवायला सांगतात डॉक्टर्स आणि वैद्यकीय सेवा कुठेतरी अपुरी पडते, तर ती आणण्याचं काम, वैद्यकीय सेवा चांगली आणण्याचं काम तुम्ही कराल का?
नाही, 2-3 गोष्टी आहेत. आरोग्य विभागाच्या बाबतीमध्ये नक्कीच बऱ्याचशा उणीवा आहेत. या उणीवा पूर्ण करण्यासाठी आपण एक पहिलं पाऊल जे उचललं आहे ते म्हणजे 100 बेडचं नवीन हॉस्पिटल हे आपण उभं करतोय. आणि इथे नवीन तिथे आरोग्याची सुविधा म्हणजे ऑपरेशन थिएटर नव्याने असणार आहे, तिथे ICU unit नव्याने असणार आहे, त्यानंतर तिथल्या असलेल्या ज्या सुविधा आहेत त्या नव्याने आपण उभ्या करतोय. तर त्या बाबतीमध्ये आपण त्या दृष्टीने आपण पावलं आपण उचललेली आहेत. एकंदरीत बघता आपल्याकडे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हे असणं गरजेचं आहेच, परंतु डॉक्टरांची संख्या देखील वाढली पाहिजे. MBBS doctors हे आले पाहिजेत आणि आपल्याकडे डॉक्टरांची संख्या वाढल्याशिवाय योग्य ते उपचार आपण करू शकणार नाही, याची नक्कीच जाणीव मला देखील आणि भविष्यामध्ये नक्कीच आपण त्याच्यावरती काम करू.
आपण अनेक समाजांना भेटत आहात. कुणबी समाजाचा मेळावा झाला, अल्पसंख्याकाचा मेळावा झाला आणि आता आम्हाला असं समजलं की तुम्ही ब्राह्मण समाजाची देखील भेट घेतलेली आहे, तर कसा प्रतिसाद ब्राह्मण समाजाकडून मिळालेला आहे?
आणि चांगला प्रतिसाद होता. कालच ती बैठक पार पडली आणि जवळपास 350 ते 400 ब्राह्मण समाजाचे बांधव भगिनी तिथे उपस्थित होते. सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिलेत आणि पुढच्या वाटचालीकरता त्यांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. आणि नक्कीच शेवटी शिवसेना भाजप युती ही अनेक वर्षापासूनची राहिलेली आहे आणि ह्या युतीला अजून मजबूत करणं असा तिथे निश्चय काल आम्ही केला आहे. आणि त्यामध्ये नक्कीच ब्राह्मण समाजाच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा खरं तर एखाद्या कुठल्या आमदारांची बैठक अशा पद्धतीने पार पडली आणि आम्ही असं ठरवलं की दरवर्षी किमान 6-8 महिन्याने एकदा तरी तशी बैठक घ्यायची आणि विचारांची देवाणघेवाण तिथे व्हावी आणि ज्या काही अडीअडचणी असतील प्रत्येकाच्या, प्रत्येक समाजाच्या काही वेगवेगळ्या अडीअडचणी असतात, प्रश्न असतात, ते तिथे सोडवायचा असा मी निर्णय देखील केलेला आहे.
म्हणजे यावेळची स्ट्रॅटेजी थोडीशी वेगळी तुम्ही दाखवली.
स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून म्हणणार नाही, परंतु नक्की शेवटी जनसंपर्क हा प्रत्येक घटकासोबत झाला पाहिजे, त्या दृष्टीने आपण ते केलं.
मग कितीचा लीड मिळू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला वाटतं बघा, शेवटी मी जर का आकडे सांगितलं की विरोधक बोलतो हा अतिशयोक्ती करतोय. मला वाटतं कार्यकर्ते जे सांगतील तेच खरं आहे आणि जे सर्वसामान्य जनता सांगते ते आपण खरं मानायला हवे. जे काही रिव्ह्यूज येत आहेत, जे काही सर्वेचे रिपोर्ट येत आहेत, आम्ही कमीत कमी माझा प्रयत्न चालला आहे की 50,000चं मी मताधिक्यपर्यंत पोहोचावं. आजच्याकडे नक्कीच 35 ते 36 हजाराच्या दरम्यान आजचं आमचं मताधिक्य आहे.
35 ते 36.
100%.
आमच्याशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप आभारी. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.